नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यामध्ये ढाबा स्टाईल झणझणीत अशी शेवभाजी करणार आहोत. शेवभाजीसाठी लागणारं वाटण तयार करायचं. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये 2 चमचा खसखस घालून घेऊ. गॅसच्या स्लो फ्लेमवर खसखस आपल्याला भाजून घ्यायची. खसखस भाजून झालेली आहे, ती या प्लेटमध्ये काढून घेऊया. वाटीभर सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. 2 मिनिटात सुक्या खोबऱ्याचे काप लालसर रंगावर भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. खसखस काढलेल्या प्लेटमध्येच आपल्याला हे काप देखील काढून घ्यायचे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊ. 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे तेलामध्ये लालसर रंगावर चांगले आपल्याला परतून घ्यायचे. कढई चांगली गरम असल्यामुळे अगदी 3 मिनिटांमध्ये कांदा तेलामध्ये चांगला लाल झालेला आहे. यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरले होते ते घालून घ्यायचे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. टोमॅटो देखील अगदी 2 मिनिटांमध्ये एकदम मऊसर झालेले आहे. गॅस बंद करून घेते. टोमॅटो कांदे थंड करून घेऊया. सुरुवातीला आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस आणि खोबरं बारीक करून घेऊ. सुका मसाला हा आधी बारीक करून घ्यायचा, त्यामुळे वाटताना एकदम चांगला बारीक वाटला जातो. पहा, एकदम बारीक असं खोबरं वाटून झालेलं आहे. यामध्येच आता टोमॅटो कांदा घालून घ्यायचा. 2 इंच आलं कट करून घेतलेलं आहे तेही घालूया. 10-12 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. याची बारीक पेस्ट होण्यासाठी यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेऊ. पहा, एकदम बारीक असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. शेवभाजी करण्यासाठी गॅसवर दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी 2 चमचा तेल घालून घेऊ. शेवभाजीला तेल जास्त लागतं, जर तुम्हाला तेलाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही तेल जास्त घालू शकता. तेल गरम झालंय, त्यामध्ये छोट्या 1 चमचा जिरे घालून घेऊ. 3 तमालपत्राचे पान. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटण कांदा टोमॅटो आपण तेलामध्ये परतून घेतलेला आहे, त्यासाठी अगदी 2-3 मिनिट ह्याला तेलात एकजीव करून घ्यायचं. जास्त वेळ तेलात परतून घ्यायची गरज नाहीये.
वाटण 2 मिनिट परत तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये इतर मसाले घालून घेऊ. पाव चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला, लाल तिखट 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला. भाजी खूप झणझणीत पाहिजे असेल तर तिखटाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. प्रथम ते पाणी या मसाल्यात घालून घेऊया. मसाला एकजीव करून घेऊ. मसाला मस्त एकजीव झालेला आहे. परत यामध्ये मी 3 वाट्या गरम पाणी घालून घेत आहे. पहा, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही असा शेवभाजीचा चांगला रस्सा तयार झालेला आहे. 2 चमचे धनेपूड घालत आहे. फोडणीमध्ये घातली तरी चालते, माझ्याकडून राहिली होती त्यासाठी मी 2 चमचे धनेपूड यामध्ये घालून घेत आहे. धनेपूड घातल्यामुळे रस्स्याला दाटसरपणा येतो. धनेपूड देखील यामध्ये एकजीव करून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. सुरुवातीला देखील आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय करून एक उकळी काढून घेऊया. उकळी येत आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे. याला परत आपण 2 मिनिट उकळून घेऊ. लो फ्लेमवर ठेवून याला 2 मिनिट झालेले आहेत. मस्त तर्री देखील येत आहे. अजून 2 मिनिट आपण याला उकळून घेऊया. शेवभाजीचा तर्रीदार रस्सा हा तयार झालेला आहे. जर आपल्याला शेव एकदम मऊ लागत असेल तर शिजतानाच त्यामध्ये शेव घालायची, पण शेव जर आपल्याला मऊसर नको आहे, थोडी कुरकुरीत असेल तर जेवताना आपण शेव यामध्ये घालू शकतो. गॅस बंद करून घेऊया. झणझणीत शेवभाजी खाण्यासाठी घेऊया. रस्सा घेतल्यावर त्यामध्ये खाताना शेव घालून घ्यायचे. आपल्याला शेव हवी तेवढी आपण घालू शकतो. ही शेवभाजीची शेव आहे, ती मी या रस्स्यामध्ये घालून घेत आहे. आपल्याला मोठी जाड सपक शेव घालायची असेल तरी चालेल. त्यावर थोडीशी कोथिंबीर. खानदेशी झणझणीत शेवभाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही शेवभाजी चपाती, भाकरी, भात यासोबत खाऊ शकतो. शेवभाजीचा रस्सा कसा एकदम तर्रीदार झालेला आहे. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन रेसिपी लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.